2 दिवसांपूर्वी राहाता तालुक्यातील अस्तगाव खंडाळा रोडने रात्री 9च्या सुमारास सुभाष चोळके घरी जात असताना 3 अज्ञात चोरट्यांनी चोळके यांची गाडी अडवून लोखंडी रॉडने मारहाण करून चोळके यांच्या खिशातील रोख रक्कम आणि मोबाईल फोन काढून घेतला होता. तसेच त्यानंतर तेथून पळ काढला. यानंतर सुभाष चोळके यांनी राहाता पोलीस ठाण्यात घडलेल्या घटनेनुसार तक्रार दाखल केली असता राहत्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी 24 तासांच्या आत चोरट्यांना अटक करण्याचं आश्वासन दिलं असता काही तासातच पोलिसांनी त्या चोरट्यांना अटक केली. यामध्ये दहेगाव येथील संदीप आरणे, अक्षय पवार, संजय वाघमारे अशा त्या चोरट्यांना पकडल्यानं अस्तगाव ग्रामस्थांच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांचा शाल आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राहाता तालुका काँग्रेस कमिटीचे ॲडव्होकेट पंकज लोंढे, केशव बाजीराव चोळके, सुभाष चोळके, विजय आंबोरे, सुरेश चोळके, तालुका सरचिटणीस संजय जेजूरकर, अमोल गोरडे, राहाता शहराध्यक्ष नितीन सदाफळ, राहाता तालुका उपाध्यक्ष निलेश डांगे, अमोल आरणे, अमोल बनसोडे, रामेश्वर डांगे, अशोक पारधे उपस्थित होते.
मित्र सुभाषराव चोळके यांना 2 दिवसापूर्वी अस्तगावमध्ये श्रीरामपूर अस्तगाव रोडला काही चोरट्यांनी पकडून बेदम मारहाण केली. त्यांच्या खिशातले रोख रक्कम, मोबाईल हा त्या चोरट्यांनी लुबाडून नेला. त्यानुसार दुसऱ्या दिवशी आमचे मित्र सुभाषराव यांनी राहता पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आणि त्याच दिवशी इथले जे PSI आहे वाघसाहेब, त्यांनी आम्हाला संध्याकाळपर्यंत आरोपी आम्ही जेरबंद करू असे आश्वासन दिले. त्यानुसार त्यांनी त्यांची कामगिरी रात्री 9 वाजेपर्यंत पूर्ण केली आणि सदर आरोपी त्यांनी बेड्यात अडकवले. असेच काम त्यांनी राहता तालुक्यामध्ये, राहत्यामध्ये त्यांच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारे जे काही गुन्हेगारी आहे ती त्यांनी संपुष्टात आणावी आणि जनतेला मोकळा श्वास घेण्यास मदत करावी. त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी केलेल्या कार्यास सलाम करतो. धन्यवाद.
आस्तगावचे आमचे मित्र शेतकरी सुभाष चोळके यांना 2 दिवसापूर्वी आस्तगाव चोळकेवाडी रोडला मारहाण झाली होती. मारहाण होऊन त्यांच्याकडून त्यांच्या खिशातून 1,500 रुपये बळजबरीने काढून तसेच त्यांचा मोबाईल घेऊन अज्ञात चोरटे पसार झाले होते. त्यानंतर त्यांनी राहता पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. फिर्याद दिल्यानंतर वाघ साहेबांनी त्यांची फिर्याद घेतल्यानंतर आज संध्याकाळपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही चोरांना पकडून तुमचा तुमचा मोबाईल देण्याची व्यवस्था करू असं आश्वासन दिलं होतं. आणि संध्याकाळी 9 वाजता त्यांचा फोन आला, आज चोर सापडलेले आहे, तुमचा मोबाईल सापडलेला आहे. साहेबांनी एवढ्या तत्परतेने आणि अर्जंट तपास केल्यामुळं आमच्या आस्तागावच्या व राहता पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व बांधवांनी, लोकांनी साहेबांचा सत्कार करायचं ठरवलं होतं. त्यानुसार आज आम्ही सर्वांच्या वतीने PI साहेबांचा सत्कार केलेला आहे.
दरम्यान राहाता शहरातील बिंगो नावाच्या जुगारावर गुरुवारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मोठी कारवाई केली असून राहाता शहरात अन्यही मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत. त्यावर देखील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी वाघ यांनी मोठी कारवाई करण्याची अपेक्षा नागरिकांना आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.